अकोला शहरातील गोरक्षण रोड स्थित दत्त कॉलनीमध्ये गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास साई मंदिरात दर्शनासाठी गेलेला इसम आपल्या तीन वर्षाच्या मुलीसह विहिरीत पडल्याने या परिसरात एकच खळबळ उडाली होती. खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोरक्षण रोड स्थित दत्त कॉलनी येथे रात्री नऊ वाजताच्या दरम्यान एक विचित्र घटना घडली असून या घटनेत याच परिसरातील प्राध्यापक विहिरीत पडल्याची माहिती समोर येत आहे. योगेश अग्रवाल असे या इसमाचे नाव असून ते अकोल्यातील एल आर टी कॉलेजमध्ये प्राध्यापक असल्याची माहिती समोर येत आहे. गौरक्षण रोड स्थित दत्त कॉलनी या परिसरात साईबाबाचे मंदिर आहे. या परिसरातील नागरिक सायंकाळच्या सुमारास येथे दर्शनासाठी येत असतात. रात्री नऊ वाजताच्या दरम्यान Yogesh Agarwal, Gorakshan road power house येथील रहिवासी हे आपल्या तीन वर्षाची मुलगी पलक हिच्यासोबत दर्शनाकरिता गेले. विहिरीवर लावलेल्या जाळीवरून जात असताना या विहिरीवरील जाळी तुटली व योगेश अग्रवाल यांची मुलगी व ते स्वतः या विहिरीत पडले. त्यांचा आरडाओरडा पाहून मंदिरातील नागरिकांनी लगेच विहिरीजवळ धाव घेतली. नशीब बलवत्तर म्हणून पलक ही वरच्या जाळीत अडकली असल्याने नागरिकांनी पलक हिला सुखरूप बाहेर काढले. मात्र योगेश अग्रवाल हे त्या खोल विहिरीत पडले. येथील उपस्थित नागरिकांनी या घटनेची माहिती त्वरित खदान पोलीस तसेच अग्निशमन दलाला दिली असून पोलीस तसेच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. युद्धपातळीवर जेसीबीच्या सहाय्याने दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर योगेश अग्रवाल यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. विहिरीत पाणी नसल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मंदिर प्रशासनाने त्वरित ही विहीर बुजवण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
तर माननीय आयुक्त यांचा मला फोन आला की दत्त मंदिराजवळ ज्या विहीर आहे त्या विहिरीमध्ये कोणी मनुष्य पडलेला आहे आणि तिथे फायरची टीम आपली तिथे पोहोचली आहे. मनाई साहेबाची अर्जंट कॉन्टॅक्ट करा. मनाई साहेबाशी मी कॉन्टॅक्ट केला आणि लगेच घटनास्थळीच पोहोचलो. रस्त्याने येतानाच मी क्रेनवाल्याला फोन केला, तो क्रेनवाला रस्त्यातून निघालेला होता. घटनास्थळी पोहोचल्याबरोबरच क्रेन तिथे पोहोचली व इथले जे स्थानिक नागरिक आहे यांच्या मदतीनं आम्ही त्या त्यांना व्यवस्थित बाहेर काढलं. त्यांची तब्येत एकदम चांगली आहे. तर तिथे दर्शनासाठी ते तिथे आलेले होते, परंतु ते तिथं एक विहीर होती, त्या विहिरीच्या बाजूला स्टाईल लावलेली आहे, झुला ठेवलेला, त्याच्यावर बसले होते. त्यातून एक टाईल्स खचून ते आतमध्ये पडले मंदिराच्या समोरील परिसरात.